नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा गुरु या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार एकवीसला जी काही झाली होती तिचे पर्यावरण विषयातले पाच प्रश्नांचं विश्लेषण बघणार आहोत. यापूर्वी आपण दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस प्रश्नपत्रिका विश्लेषण बघितलं. चला तर मग प्रश्नाला सुरुवात करू. बघा, प्रश्न आहे जोड्या जुळवामध्ये अशा प्रकारचा प्रश्न प्रश्न होता. इकडचं प्रजाती दिल्या होता आणि इकडचा प्रकार दिला होता. कोणता प्रकार आहे? बघा, सोपा जरी वाटत असला थोडासा अवघड ट्रिकी प्रश्न आहे, हे तुम्हाला माहीतच असणं आवश्यक आहे. बघा, या ठिकाणी योग्य उत्तर काय आहे याचं <clears throat> तुम्ही काय करा, व्हिडिओ स्टॉप करा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. काय त्याचं? भारतीय गेंडा. भारतीय गेंडा काय आहे तर धोकाग्रस्त असलेल्या प्रजाती. आता धोकाग्रस्त म्हणजे कोणत्या? इंडेंजर्ड म्हणतात त्याला. कशाला? धोकाग्रस्त. आता त्या तुम्हाला पुढच्या प्रश्नपत्रिकेत हे बघणं, इंडेंजर्ड काय ज्या काही प्रजाती आहे त्या. आता एक I you C N नावाची संघटना आहे बघा, I U C N I U C N ही काय करते? ही रेड लिस्ट जारी करते. रेड लिस्ट म्हणजे काय? जे काही धोकाग्रस्त असे असे प्राणी येतात रेड लिस्ट, तर तर दर तर दरवेळेस रेड लिस्ट जारी करते. आता या I you C एनची स्थापना कधी झाली? पाच ऑक्टोंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला या I you C एनची स्थापना झाली. ह्याचं मुख्यालय जर म्हणलं तर कुठे? ग्लँडला आहे. ग्लँड ग्लँड कुठे आहे? तर तुमचं स्वित्झर्लंडला आहे. ओके. आता ह्या संयुक्त राष्ट्रानं ह्या हे जे I you C N संघटना आहे याला संयुक्त राष्ट्र संघटनेनं निरीक्षक म्हणून दर्जा दिलेला आहे. ओके, निरीक्षक आणि मार्गदर्शक प्राण्यासंदर्भात. आता आपण पर्याय क्रमांक दोन दोन बघत आहोत. आता भारतीय गेंडा कसा आहे? धोकादायक यादीमध्ये. काय म्हणलं मी तुम्हाला? इंडेंजर्ड. तो इंडेंजर्डमध्ये आता तुम्हाला बघणं आहे पुढच्या प्रश्नपत्रिकेत कोणकोणते प्राणी येतात. त्याच्यानंतर भारतीय हत्ती. भारतीय हत्ती कसा आहे? भारतीय हत्ती हा संवेदनशील आहे. संवेदनशील म्हणजे याला शब्द आहे इंग्लिशमधून हा वल्नरेबल. वल्नरेबल. आता तुम्हाला एका यादीवर काय करणं आहे, वल्नरेबल कोणकोणते प्राणी आहेत महत्त्वाचे, पूर्ण नाही म्हणजे अशा जोड्या लावू विचारू शकतात तुम्हाला. वल्नरेबल कोणते, त्याच्यानंतर वरचं बघितलं आपण इंडेंजर्ड कोणते, वल्नरेबल वेगळं, संवेदनशील वेगळं, म्हणजे ते रेड लिस्टप्रमाणे ते I you C एननं काय तसे नावं दिलेले. त्याच्यानंतर भारतीय चित्ता. भारतीय चित्ता कसं झाला? विरळ, म्हणजे विरळ आणि क्वचित कोणचा आहे. आणखी एक बघा जंगली गाढव त्याच्यामध्येच येते. ओके, म्हणजे वाळवंटी कोल्हा. त्याच्यानंतर गुलाबी बदक. आता ते जंगली गाढव येते का नाही एकदा बघा तुम्ही. ओके, गुलाबी बदक. आता आता गुलाबी डोक्याचं बदक काय नष्टप्राय झालं, म्हणजे हे हे प्राणी तुम्हाला येणंच, हे जे नष्टप्राय होणारे प्राणी येतं हे तुम्हाला येणंच आहे. जर तुम्हाला इथं इथं एक माहीत असेल गुलाबी डोक्याचं ब बदक म्हणजे नष्टप्राय झालं, ते आता भारतात होतं. त्याच्यानंतर भारतीय चित्ता एक होता बघा, तो आता भारतात राहिलेला नाही. भारतीय चित्ता तो सुद्धा लुप्तप्राय नष्ट झालेला आहे. ओके, मग तुम्हाला याहून काय कळालं या प्रश्नपत्री या प्रश्नाच्या विश्लेषणाहून की आपल्याला ते रेड लिस्ट आणि वल्नरेबल प्राणी एकदा करणे आहेत. पुढचा प्रश्न आहे, वेगवेगळे अधिवेशन होतात आणि आणि बघा हे प्रश्न वाचू आपण अगोदर, नंतर स्पष्टीकरण देऊ. बघा, घातक कचऱ्याची हालचाल विकसित देशामधून कमी काय कमी विकसित देशामध्ये होऊ नये, विकसित देशामधून कमी विकसित देशामध्ये होऊ नये, त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय केलं, बेसल अधिवेशनात येथे आंतरराष्ट्रीय करारावर सह्या केला. आता हा बेसल बेसल नावाचं ठिकाण आहे, तर त्या बेसल नावाच्या ठिकाणावर काय केलं, आंतरराष्ट्रीय करार केला आणि त्या करारावर काय सह्या सह्या झालेल्या आहेत. आता हा हा करार कधी झाला? पर्याय क्रमांक चार काय त्याचं उत्तर आहे, मार्च एकोणीसशे एकोणनव्वद, स्वित्झर्लंड. तुम्हाला कुठे झाला बेसल हे ठिकाण जर माहीत असलं तर उत्तर देता आलं असतं. ओके, तर बेसल कुठे? स्वित्झर्लंडला. ते ते ठिकाणाचं नाव आहे बेसल करार. तर जर तुम्हाला वर्ष जरी माहीत नसलं इथं तर तुम्ही ठिकाणाहून त्या त्याच्यामुळे तुम्हाला कंटिन्यू थोडासा अभ्यास राहिला आणि हे ठिकाण थोडंसं वाचण्यात असलं, स्वित्झर्लंड कुठे बेसल, बेसल कुठे स्वित्झर्लंडमध्ये, मग मार्च एकोणीसशे एकोणनव्वदची गणना नोंद. आता पुढचा प्रश्न कसा विचारू शकतात, ते बेसल करार कधी झाला? मार्च एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. कशा संदर्भात आहे असा पण प्रश्न एकदा विचारला जोड्या लावामध्ये, घातक कचऱ्याची विकसित देशामध्ये म्हणजे घातक कचऱ्यासंदर्भात तो काय आहे बेसेल करार आहे. म्हणजे अशा प्रकारचा प्रश्न विचारतात. प्रश्नपत्रिकेचं विश्लेषणमध्ये फक्त प्रश्न वाचणं आणि उत्तर देणं नाही, तर येणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये त्याचं काय येऊ शकतं आपल्याला, त्याच्याशी आधारित कसा प्रश्न विचारू शकतात याचं विश्लेषण करणं. बघा, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या व्हिडिओ लेक्चरला लाईक करा. ओके, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे ज्या काही औद्योगिक या आहेत, बघा वाचो वाचतो प्रश्न. औद्योगिक प्रदूषित पाण्याचा पुनर्वापर म्हणजे ग्रीन डॉट कार्यक्रम याची सुरुवात कोणत्या देशाने केली? बघा, एक ग्रीन डॉट नावाचा कार्यक्रम आहे, कोणत्या देशाने केली? आता हा प्रश्न म्हणजे प्रसिद्ध आहे ग्रीन डॉट कार्यक्रम म्हणून विचारला. त्या त्याच्यामुळं काय तुम्हाला जे काही हायलायटेड जगातले कार्यक्रम आहे जे काही प्रदूषणासंदर्भात ते तुम्हाला करणं आहे. जर्मनी म्हणजे तुम्हाला या ठिकाणी प्रदूषित पाण्याचा वापर म्हणजे पाणी प्रदूषणावर एक प्रश्न विचारला. थोडासा अवघड कॅटेगरी म्हणजे तुम्हाला जर येत असेल पण तुम्हाला याच्यामध्ये सोप्या कॅटेगरीचा पण विचारू शकता. कोणता विचारू शकता? आता ह्याच्यामध्ये पाणी प्रदूषणाच्या संदर्भात आता बघा मीना माटा रोग विचारला होता. मीना माटा रोग, तर मीना माटा रोग पाण्यामुळे होतो. बघा मीना माटा. आता हा जपानमध्ये लोकांनी काय केलं, जो पाण्यामध्ये पारा आहे, हां पाण्या म्हणजे पाण्यामध्ये काय पाऱ्याचं प्रमाण वाढलं होतं. आता मीना माटा रोग कशामुळे होतो? पारामुळं. आता पाऱ्याचं प्रमाण वाढलं होतं आणि ते लोकांनी जपानी लोकांनी पिल्यामुळं काय झालं तर तिथलच्या लोकांचा खूप साऱ्या लोकांचा मृत्यू झाला. म्हणून हा मीनामाटा रोग. आणखी कोणता आपल्या जे जमिनीत असतात किंवा आपण आपण पाण्याद्वारे आपल्याला नायट्र नायट्रेट आणि नायट्रोजनचं जर प्रमाण पाण्यामध्ये जास्त असेल, नायट्रेट आणि नायट्रोजनचं, तर लहान मुलांमध्ये ब्ल्यू बेबी सिंड्रोम नावाचा रोग होऊ शकतो. कोणता? Blue baby syndrome, blue baby baby syndrome अशा प्रकारचा आहे बघा. कोण कशामुळे होतो तो? नायट्रेट आणि नायट्रोजनचं पाण्यामध्ये प्रमाण वाढल्याच्या नंतर. आता बघा एक आता एकोणीसशे चौऱ्याहत्तरला एक काय काय स्थापन झालं? केंद्रीय जल नियंत्रण बोर्ड. याच्यावर प्रश्न विचारू शकतात. केंद्रीय, जर तुम्हाला असा प्रश्न, केंद्रीय जल नियंत्रण बोर्ड कधी स्थापन झालं? एकोणीसशे चौऱ्याहत्तर. बघा, जलप्रदूषणाशी संबंधित आहे म्हणून तुम्हाला सांगतो, महत्त्वाचं आहे. आता हा हा कार्यक्रम कोणाचा विचारला? ग्रीन डॉट त्यांनी जर्मनीचा विचारला. भारताचा जर कार्यक्रम महत्त्वाचा म्हणजे आता आणि आता आणखी पण आहे, पण सात जुलै दोन हजार सोळाला एक कार्यक्रम जाहीर झाला होता जलप्रदूषण च्या संदर्भात, किंवा कोणता? नमामी गंगे. तुम्हाला माहीत असेल नमामी गंगे हा कार्यक्रम होता. ओके, नमामी गंगे. आता त्याच्या अगोदर एकोणीसशे शहाऐंशी एकोणीसशे शहाऐंशी साली काय कोणता प्लॅन होता? गंगा ॲक्शन प्लॅन जाहीर झाला. कोणता? गंगा ॲक्शन प्लॅन. त्याच्यामध्ये नंतर सुधारणा करण्यात आला, phase two, Ganga phase two, Ganga phase one हे असं. म्हणजे गंगा ॲक्शन प्लॅन कधी होता? एकोणीसशे शहाऐंशीला. ओके, असल्या प्रकारची माहिती तुम्हाला कशामध्ये विचारू शकतो, म्हणजे तुम्हाला जलप्रदूषण वाचून जाणं आहे. ओके, जलप्रदूषण. बघा, पर्यावरणाकडे बरेच जण दुर्लक्ष करतात, मात्र पर्यावरणाचे मार्क हे थोडंसं वाचलं तर तुम्हाला हक्काचे मार्क मिळवून देण्यासारखे आहे. बरोबर. इथं एक व्याख्या विचारली, परिसंस्थेची रचना व तिच्या कार्याचा अभ्यास म्हणजे परिसंस्था. परिसंस्थेत प्रश्न विचारला होता, मात्र इथे एक व्याख्या विचारली, ही व्याख्या कोणाची म्हणून असा प्रकारचा प्रश्न होता. ही तुम्हाला माहीत पाहिजे, माहीत नसली तर काय तुम्हाला एक पर्यायामध्ये जाऊ शकता तुम्ही, केप्स, ॲड्रेवाट आणि ओट्स, म्हणजे हे दोन पर्याय तर नसणार. जर तुम्ही वाचलेला असेल आणि पर्यायामध्ये तुम्हाला पर्यावरणात असल्या प्रकारचे नावं जर वाचले असतात तर तुम्ही उत्तर त्याचं अंदाजे दोनपैकी मारू शकता, काय टेलर किंवा ओट्स. तर हे ओडम नाव आहे बघा, ओडम. तर त्यांनी त्यांचं पुस्तकसुद्धा आहे, तर त्यांची पर्यावरण शब्दासंदर्भात काय ही व्याख्या केली होती, रचना आणि तिच्या कार्याचा अभ्यास म्हणजे परिस म्हणजे परिस्थितिकी. आता परिसंस्था, आता परिसंस्था हा शब्द कोणी दिला असा पण प्रश्न विचारून गेलाय. परिसंस्था कोणी कोणी दिला शब्द? अठराशे एकोणसत्तरमध्ये. आता हा किती एकोणीसशे एकोणसत्तर म्हणलं त्याने ती व्याख्या केली. आता अठराशे एकोणसत्तर म्हणजे काय? अर्नेस्ट हॅकेल, अर्नेस्ट हॅकेल यांनी यांनी काय म्हणलं? परिसंस्था शब्द पहिल्यांदा वापरला. मागच्या प्रश्नपत्रिकेतसुद्धा परिसंस्थेवर एक प्रश्न विचारलेले, आपण विश्लेषण केलेले, तुम्ही बघू शकता. पुढचा प्रश्न आहे ओझोन संदर्भात. ओझोन संदर्भात प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये एखादा तरी प्रश्न येतोच, नव्वद टक्के तरी येतो, शंभर टक्के म्हणत नाही, पण ओझोन संदर्भात नव्वद टक्के प्रश्न विचारलेले आहेत. बघा, ओझोन महत्त्वाचा वायू आहे. ओझोनमध्ये घट झाल्यामुळे जीवसृष्टीत खालीलपैकी कोणते परिणाम होतात? माणसाचे रोगप्रतिकारक क्षमतेचे नुकसान, बरोबर आहे. वनस्पतीत वाढ खुंटणे, बरोबर आहे. तापमान वृद्धी, बरोबर आहे. मोतीबिंदू होण्याचे कारण हे आहे. तर वरीलपैकी सर्व बरोबर. बघा, या ठिकाणी ओझोन वायू, आता ओझोन वायू वरच्या थरात, आता आता ओझोन वायू कुठं कुठं स्थित आहे? स्थितांबर हा थर आहे, तपांबर, खालचा थर कोणता तुमचा? तपांबर, तपांबराच्या वर तपस्तब्धी होत, तिच्यावर स्थितांबर. आता हा जवळपास आता पंचवीस ते चोवीस किलोमीटर, तेरा किलोमीटरच्या वरच कोणता स्थितांबर, मात्र पंचवीस ते किती चोवीस किलोमीटर दरम्यान, सॉरी पंचवीस ते चाळीस किलोमीटर दरम्यान कोणता ओझोन थर आढळतो. आता हा ओझोन थर काय करतो? आता ही आपली ही पृथ्वी आहे आणि हा सूर्य आहे. जर सूर्यापासून एक थर आहे बघा, तर ते कोणते किरण आहेत सूर्यापासून? अल्ट्रा म्हणजे म्हणजे किरण येतात धोकादायक, तर ते किरण बी प्रकारची बी टाईप किरण काय करतो? हा हा थर शोषून घेतो. म्हणजे पृथ्वीचं वातावरण कशामुळं म्हणजे येणारे डायरेक्ट किरण हा शोषून घेतो, म्हणून हा महत्त्वाचा आहे. मात्र याचं समजा जास्त प्रमाण इकडं झालं आपल्या खाली, तर त्याच्यामुळं जर तो जर ते किरण खाली आले तर काय होते म्हणजे म्हणजे आपल्याला धोका होऊ शकतो. म्हणजे एक लिमिटमध्ये राहिले तर त्या ठिकाणी ते चांगले येतं. ओके, आता सुरुवातीला काय झालं एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये, तर त्या उत्तर ध्रुवाचा म्हणजे म्हणजे ध्रुवाचा अभ्यास करताना त्यांना एक गोष्ट आठवली अंटार्क्टिका खंडावर. कोणाला? उत्तर ध्रुव नाही, अंटार्क्टिकावर काय आढळली की तीन शास्त्रज्ञ होते, तीन संशोधक होते. कोण? जोसेफ फर्मन, ब्रायन गार्डिनर आणि जोनाथन रॉक्सिन. यांनी काय केलं, यांना आढळले की चाळीस टक्के काय झालं, ओझोन थराचा इथलचा नाश झाला, म्हणून त्यांनी ते छिद्र पडलं कशाला, ओझोनला. म्हणून काय केलेलं आहे त्या त्यावेळेस एकोणीसशे पंच्याऐंशीला सांगितलेले. आता त्याच्यानंतर काय झाला होता, सोळा सप्टेंबरला काय ओझोन दिन म्हणून साजरा करण्यात येतो, विचारलेला प्रश्न. त्यांच्यानंतर एक करार आहे बघा महत्त्वाचा, जसा की आपण बेसिल करार बघितला एकोणीसशे एकोणनव्वदचा, तसाच एक मॉन्ट्रियल करार आहे, मॉन्ट्रियल. आता मॉन्ट्रियल करार कशा संदर्भात आहे, सरळ प्रश्न येऊ शकतात. हा ओझोन संदर्भात केलेले, कधी केलेले, एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मेन्सला प्रश्न विचारलेले आहेत, प्रीला पण अशा प्रकारचे विचारू शकतात आणि विचारलेले पण आहेत. ओके, पाच प्रश्नाचे स्पष्टीकरण बघितलं पर्यावरणाचं. ओके, त्याच्यानंतरच आपण सगळ्या प्रश्नाचं प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण बघितलेलं आहे दोन हजार तेवीसपासून, तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.